आकडा टाकून हॉटेलसाठी वीज चोरी केल्याचा प्रकार महावितरणच्या भरारी पथकाने उघडकीस आणला. या प्रकरणी महावितरणच्या रुई छत्तीशी कार्यालयातील कनिष्ठ अभियंता वंदना आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. रामदास दत्तात्रय खकाळ, राहणार आंबिलवाडी, तालुका नगर असे गुन्हा दाखल झालेल्या हॉटेल मालकाचे नाव आहे. खकाळ यांचे नगर सोलापूर महामार्गावर आंबिलवाडी मांडवगण फाटा येथे आंबिलवाडी हॉटेल आहे. अभियंता आव्हाड आणि त्यांच्या भरारी पथकाने 20 फेब्रुवारी रोजी सदर हॉटेलमधील वीज चोरी शोधण्यासाठी तपासणी केली असता रोहित्राच्या लघुदाब वाहिनीच्या फेज आणि न्यूट्रलला आकडा टाकून 50 फूट लांबीची काळ्या रंगाची केबल अनधिकृत जोडून वीज पुरवठा घेतल्याचे आढळून आले. मागील 24 महिन्यांपासून महावितरण कंपनीची 82,344 रुपयांची वीज चोरी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.